नमस्कार. आजचा दिवस डे विथ गुरुजी या कार्यक्रमात मी आपले सहर्ष स्वागत करतो. आज आहे 3 नोव्हेंबर आणि आजचा शुभ मुहूर्त आहे सकाळी 11 वाजून 42 मिनिटे ते 12 वाजून 28 मिनिटे किंवा 2 वाजून 5 मिनिटे ते 3 वाजून 40 मिनिटे. बघूया आजचं राशीफल. मेष रास, डर के आगे जीत है हे सांगणारा आजचा दिवस आहे. गृहिणींसाठी घरात आज प्रेम आणि सौहार्द वाढेल. मुलांच्या बाबतीत आज आनंदाचा अनुभव येईल. कामाचा मात्र ताण वाढणार आहे. बिझनेस आणि जॉब करणारे मित्र कामामध्ये सहकार्यांचे सहकार्य, मित्रांचे सहकार्य हे आज मिळणार आहे. जुनं काम रेंगाळलेलं, अडकलेलं आज पूर्ण होताना दिसणार आहे. मात्र आज थोडीशी कामाबद्दल कामाच्या ठिकाणी चिंता वाढणार आहे. विद्यार्थी मित्र नवीन विषय समजायला सोपे जातील. होमवर्कचा मात्र त्रास वाढणार आहे, त्याचं नियोजन करा. शेतकरी मित्र पिकांमध्ये आज चांगली वाढ दिसेल. आर्थिक बाबतीमध्ये महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज कोणाला उधार देऊ नका आणि कोणाचा उधार घेऊ नका. जुने पैसे मात्र आज मिळण्याची शक्यता आहे. आजचा मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय. आजचा शुभ रंग आहे लालसर नारंगी आणि आजचा शुभ अंक आहे 3. वृषभ रास, हा दिवस माझा आहे हे सांगणारा आजचा सुंदर दिवस आहे. गृहिणींसाठी घरामध्ये आज सुंदर हलकं फुलकं आनंदाचं वातावरण राहणार आहे. एखादी नवी वस्तू खरेदी करून आज घरी आणण्याची शक्यता आहे. बिझनेस आणि जॉब करणारे मित्र स्थैर्य आणि आत्मविश्वास आज अनुभवायला मिळेल. वरिष्ठ तुमच्यावर खुश राहतील, त्यातून पगारवाढ होईल, प्रमोशन होईल. काहीतरी शुभ संकेत आज आपल्या कामाच्या ठिकाणी आपल्याला मिळणार आहे. व्यापारी मित्रांसाठी कालच्यापेक्षा आज जास्त नफा आज मिळणार आहे. विद्यार्थी सर्जनशील राहतील, क्रिएटिव्ह राहतील, विषयात प्रगती होईल. शेतकरी मित्रांसाठी हवामान अनुकूल आहे, पात्र पिकांवर लक्ष ठेवा. आर्थिक क्षेत्रामध्ये स्थिरता आणि समाधानकारकता राहील. शुभ मंत्र आहे आज ओम श्रीम नमः. शुभ रंग आहे गुलाबी आणि तुमच्यासाठी शुभ अंक आहे 6. मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या शेवटी मी एक कानमंत्र देणार आहे, तो नक्की ऐका. मिथुन रास, आज कुछ कर गुजरने का दिवस आहे. गृहिणींसाठी घरात थोडा गोंधळ राहणार आहे, ताणतणाव राहणार आहे, गडबड राहणार आहे, मात्र दिवसाच्या शेवटी शांतता मिळणार आहे. बिझनेस जॉब करणारे मित्र आज नवीन संपर्क वाढतील, नवीन गाठीभेटी होतील आणि त्या संवादातून आज आपल्याला आपल्या कामाच्या ठिकाणी नफा होणार आहे. विद्यार्थी मित्र प्रश्न सोडवण्यात आज यश मिळेल. शेतकरी मित्र बाजारपेठेत भाव वधारण्याची शक्यता आहे, बाजारपेठेवर लक्ष ठेवा, फायदा आपलाच आहे. आर्थिक क्षेत्रामध्ये हातात पैसा टिकवा, खर्च मर्यादित ठेवा, नाहीतर आला पैसा गेला पैसा दिसला नाही असं होऊ शकतं.
आजचा मंत्र आहे ओम बुधाय नमः. शुभ रंग आहे हिरवा आणि आजचा शुभ अंक आहे 5. कर्क रास, ओहो काय ते तुमचे भाग्य, छप्पर फाड के लाभ देणारा असा हा आजचा दिवस आहे. गृहिणींसाठी आज भावनिक जिव्हाळा वाढणार आहे. बाहेरचं कोणीतरी येणार आहे, फोन येणार आहे, गप्पा होणार आहे, त्यातून काहीतरी जुन्या आठवणींना उजाळा मिळेल आणि हलकं फुलकं असं वातावरण आज राहणार आहे. कुटुंबात स्नेहभाव वाढेल. बिझनेस आणि जॉब करणाऱ्या मित्रांसाठी कामामध्ये नवीन जबाबदाऱ्या येतील, त्या धैर्याने खांद्यावर घ्या, काम चुकारपणा करू नका, त्यातून आत्मविश्वास वाढणार आहे. विद्यार्थी मित्रांसाठी अभ्यासात लक्ष केंद्रित राहील. शेतकरी मित्रांसाठी पाणी आणि खत व्यवस्थापन आज उत्तम राहील. आर्थिक क्षेत्रामध्ये नियमित उत्पन्न आहे, फार विशेष काही नाही, पण मनशांती मात्र मिळणार आहे. आजचा मंत्र आहे ओम सोमाय नमः. शुभ रंग आहे पांढरा आणि शुभ अंक आहे 2. सिंहरास, ये दुःख काहे खतम नहीं होता रे, असे म्हणायला लागणारा आजचा हा दिवस आहे. मित्रांनो, थोडं शांत राहा. अडचणी येणार आहेत, संकट येणार आहेत, धैर्याने तोंड द्या. गृहिणींसाठी सुद्धा घरात पाहुणे येणार आहेत, गडबड होणार आहे, ताण वाढणार आहे, काहीतरी घरामध्ये नवीन साजरं होतंय, त्यातून आनंद मिळतोय. बिझनेस आणि जॉब करणाऱ्या मित्रांसाठी चांगलं यश आणि त्यातून सन्मान हा कामाच्या ठिकाणी मिळणार आहे. विद्यार्थी मित्रांसाठी स्पर्धेत यश आणि त्यातून आत्मविश्वास वाढेल. शेतकरी मित्रांसाठी पिकांना अनुकूल असं वातावरण दिसतंय. आर्थिक क्षेत्रामध्ये नफा आणि आर्थिक प्रगती आज संभवते. आजचा मंत्र आहे ओम ह्रीम सूर्याय नमः. आजचा शुभ रंग आहे सोनेरी आणि शुभ अंक आहे 1. कन्या रास, आजचा दिवस म्हणजे एक दूजे के लिए. गृहिणींसाठी अतिशय सुंदर दिवस आहे. आज ऑफिसमधून घरी जाताना एक गजरा घेऊन जा, पत्नी बरोबर वेळ घालवा. आज पत्नीने पतीला, पतीने पत्नीला प्रेम देण्याचा दिवस आहे. ह्या प्रेमाचा अनुभव येणार आहे आणि त्या प्रेमातून नातं आपलं दृढ होणार आहे. गृहिणींनी घरातील व्यवस्थापन करा, कामाचं नियोजन करा, तर कामं सुरळीत होतील, नाही तर सगळा गोंधळ होऊन जाईल आजच्या दिवशी. बिझनेस आणि जॉबच्या ठिकाणी बारीक तपशील तपासून बघा आणि मग पाऊल टाका, यश तुमचं आहे. विद्यार्थी मित्र, विश्लेषणात्मक विचार आज उपयुक्त ठरतील. शेतकरी मित्र, खत आणि बियाणांच्या वापरावर आज लक्ष ठेवा. आर्थिक स्थिती मध्ये स्थिरता आहे, पैसा हळूहळू का होईना येणार आहे, पण मात्र संयम गरजेचा आहे. आजचा मंत्र आहे ओम नमो भगवते रुद्राय. शुभ रंग आहे हळदी आणि शुभ अंक आहे 4.
तुला रास, कटकटीचा, मेहनतीचा आणि कडू घोट पिण्याचा आजचा हा दिवस आहे. गृहिणी आज सौंदर्य आणि घरातील सजावटीकडे लक्ष देतील. आपल्या शृंगाराकडे विशेष त्यांची ओढ असेल. बिझनेस आणि जॉब करणाऱ्या मित्रांसाठी नवीन करार, नवीन भेट ही फायदेशीर आज ठरणार आहे. कोणाला बिझनेस संदर्भात भेटायचं असेल तर भेटून घ्या, करार करायचे असेल करून घ्या, लाभ आपला आहे. विद्यार्थी मित्र, कला आणि सादरीकरणात यश आहे. जर तुम्ही नृत्य क्षेत्रामध्ये असाल, संगीत क्षेत्रात असाल, गायन क्षेत्रात असाल, वादन क्षेत्रात असाल, लेखन क्षेत्रात असाल, कोणत्याही कलाच्या क्षेत्रात आपण असाल तर तुमचं सादरीकरण आज होईल याची काळजी घ्या. जर आज ते झालं तर त्यातून यश आपलं आहे. आर्थिक क्षेत्रामध्ये संतुलित व्यवहार आणि त्यातून नफा होण्याची शक्यता दाट आहे. मंत्र आहे ओम शांताय नमः. आजचा शुभ रंग आहे पांढरा, गुलाबी आणि शुभ अंक आहे 7. वृश्चिक रास, मन उधान वाऱ्याचे असा हा आजचा दिवस आहे. मन हलकं फुलकं राहील, प्रेमात राहील, छंद जोपासण्यामध्ये मन अडकून राहील, त्यातून त्याला आज सात्विक आनंद मिळणार आहे. गृहिणी मनामध्ये थोडा भावनिक भार वाढेल, पण घरात मात्र शांती राहील. बिझनेस आणि जॉब करणारे मित्र, नवी कल्पना, नवीन आयडिया, काही नवीन संकल्प असतील तर ते आज करा, फायदेशीर व्हाल. मात्र त्या बाबतीत गोपनीयता ठेवा. विद्यार्थी मित्र, गूढ विषय किंवा संशोधनात्मक विषयात आज तुम्हाला फायदा आहे. शेतकरी मित्र, पिकांच्या संरक्षणाकडे लक्ष द्या. जर तुम्ही दुर्लक्ष केलं तर पिकांचं नुकसान होऊ शकतं. आर्थिक बाबतीत अचानक खर्च पुढे येऊ शकतो, मात्र तो खर्च सुद्धा पुढे लाभदायक ठरणार आहे. आजचा मंत्र आहे ओम नमः शिवाय. आजचा रंग आहे काळा आणि आजचा शुभ अंक आहे 8. धनुरास, मायेच्या हळव्या सुखाचा आजचा हा दिवस. आज सुखाचा दिवस आहे. आज पारिवारिक सुख मिळणार आहे. आज मातेबरोबर वेळ घालवा. तुमच्या मातेचं आज आरोग्य चांगलं राहणार आहे. गृहिणींच्या बाबतीमध्ये कुटुंबात आज आनंद राहील. प्रवासही घडण्याची शक्यता आहे. बिझनेस आणि जॉब करणाऱ्या मित्रांसाठी आज नवी दिशा मिळेल, नवा आत्मविश्वास मिळेल. विद्यार्थी मित्र, उच्च शिक्षणाशी संबंधित आज फायदा होईल. शेतकरी मित्र, नवीन पिकांची योजना करा. आर्थिक क्षेत्रामध्ये आर्थिक वाढ होताना आपल्याला दिसते आणि तेच आपलं समाधान आहे. मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय. आजचा शुभरंग आहे गडद निळा आणि शुभ अंक आहे 9.
मकर रास, झेंडा ऊंचा रहे हमारा असा सांगणारा आजचा हा दिवस आहे. आज पराक्रमाचा दिवस आहे, आज कर्तृत्वाचा दिवस आहे, आज भावंडाबरोबर वेळ घालवण्याचा दिवस आहे. आज भावंड भेटायला येऊ शकतात, त्यांचं सहकार्य आज प्राप्त होऊ शकतं. गृहिणी कामात नियमबद्धता ठेवा, विस्कळीतपणा नको आणि आपल्या कामाबद्दल मात्र प्रामाणिक राहा. बिझनेस आणि जॉब करणारे शिस्त आणि परिश्रमानेच पुढे जाणार आहेत. शिस्त पाळा, परिश्रमाला टाळू नका. विद्यार्थी मित्रांसाठी आज एक कानमंत्र आहे, सातत्य, consistency is the key of success. शेतकरी मित्रांसाठी आज मेहनतीचं फळ मिळणारा दिवस आहे. आर्थिक स्थैर्य आणि थोडी बचत आज होणार आहे. आजचा मंत्र आहे ओम मकाराय नमः. शुभ रंग तपकिरी, शुभ अंक आहे आज 6. कुंभरास, धनाची आणि परिवाराची श्रीमंती चमकविणारा असा हा आजचा दिवस आहे. गृहिणींसाठी आज नवे विचार डोक्यात चालू असतील, नवीन उपक्रम सुरू करण्याचं चाललं असेल तर ते आज घडेल आणि आज जरा हे नवीन उपक्रम सुरू होणार असतील तर लाभदायक ठरतील. बिझनेस आणि जॉब करणारे मित्र, तुमच्या मित्रांचा आधार तुम्हाला लाभदायी ठरणार आहे. मित्रांच्या संपर्कात राहा, त्यांचा फायदा आपला होणार आहे. विद्यार्थी मित्र तांत्रिक विषयात आज प्रगती होणार आहे. शेतकरी मित्र नवीन शेती तंत्राचा वापर आज करा, होईल, फायदा होणार आहे. आर्थिक क्षेत्र मात्र थोडं संथ आहे पण स्थिर आहे. एकसारखी प्रगती आज अनुभवाला येणार आहे. आजचा मंत्र आहे ओम श्रीम सौम्याय नमः. आजचा शुभरंग जांभळा, शुभ अंक 7. मीनरास, अरे पुन्हा आयुष्याच्या पेटवा मशाली हे सांगणारा आजचा हा दिवस आहे. गृहिणींसाठी आज आध्यात्मिक दिवस आहे, त्यातून शांती मिळणार आहे. पूजा पाठ आज घडणार आहेत. आज एखाद्या तीर्थक्षेत्री जाण्याचा, मंदिरात जाण्याचा योग आहे, त्या ठिकाणी जा, वेळ घालवा, सेवा करा, लाभ आपलाच आहे. बिझनेस आणि जॉब करणारे मित्र आज सर्जनशील राहतील, आज क्रिएटिव्ह राहतील, आज क्रिएटिव्ह कामाची प्रेरणा मिळेल, त्यातून आपलं यश मिळणार आहे. मात्र त्यात भावनिक निर्णय आपण टाळले पाहिजे. विद्यार्थी मित्र आज कलात्मक विषयात आपला यश आहे. शेतकरी मित्र जलजन्य शेती आज लाभदायक ठरणार आहे. आर्थिक क्षेत्रात आज फायदा वाढताना दिसतोय, पण तो फायदा आपला दैवी कृपेने मिळणार आहे. ही दैवी कृपा मिळवण्यासाठी आज जपा ओम नमो नारायण. शुभरंग आहे पांढरट निळा आणि शुभांक आहे 8. नमस्कार. आजचा कान मंत्र, देवावर विश्वास ठेवा, देवावर श्रद्धा ठेवा, पण त्यापेक्षा जास्त विश्वास हा स्वतःच्या प्रयत्नांवर ठेवा. अनेक वेळा आपण देवाकडे जातो, प्रार्थना करतो, देवा माझं हे काम होऊ दे, माझं ते काम होऊ दे, माझं जीवन बदलू दे, माझी प्रगती होऊ दे. पण देव काय म्हणतो? देव म्हणतो, मी मदत करतो त्या व्यक्तीची जी व्यक्ती स्वतःचीच मदत करते. फक्त श्रद्धा ठेवून बसलो तर जीवन पुढे सरकत नाही. श्रद्धा म्हणजे दिवा आहे, प्रयत्न म्हणजे तेल आहे. जर आपण दिव्यात तेल टाकलं नाही, प्रयत्न केले नाही, तर दिवा कितीही सुंदर असला तरी तो पेटणार नाही, प्रकाश देणार नाही. म्हणून आज स्वतःला सांगा, मी देवावर विश्वास ठेवतो आणि मी माझ्या कर्मावरही विश्वास ठेवतो. देव तुला दिशा दाखवतो, पण चालायचं काम हे तुझंच आहे. प्रत्येक प्रयत्न ही एक प्रार्थनाच आहे. प्रत्येक पाऊल हे साधनेचं एक अंगच आहे. आज एक छोटं पाऊल उचल आणि आपल्या ध्येयाच्या दिशेने टाक. कुठलंही काम पण पूर्ण विश्वासाने, मेहनतीने, प्रामाणिकपणे कर. कारण जेव्हा विश्वास आणि कृती एकत्र येतात तेव्हाच चमत्कार घडतो. राम कृष्ण हरी.